एखाद्या आईच्या दुधाची समस्या असेल अशा वेळी इतर माताचे दूध डोनेट घेऊन मानवी दूध बँकेद्वारे दिले जाते. अशी सुसज्ज यंत्रणा असलेली सुविधा जळगाव जिल्हा रुग्णालयात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेच्या निधीतून बसवण्यात आली आहे. नाशिक विभागातली पहिली अशी मदर मिल्क बँक मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आली. नवजात शिशूंसाठी नवसंजीवनी ठरणार असल्याची भावना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते या मदर मिल्क बँक कार्यान्वित केल्यानंतर मध्ये जाऊन प्रत्येक मशिनीची पाहणी करून त्याची कार्यपद्धती बालरोगतज्ज्ञ डॉक्टर शैलजा चव्हाण यांच्याकडून जाणून घेतली. ही यंत्रणा पाहिल्यानंतर त्यांनी समाधान व्यक्त केले.
तर दुसऱ्या मदर्सकडनं, डोनर मदरकडनं आपण मिल्क घेतो आणि त्याच्यावर पूर्ण प्रोसिजर म्हणजे प्रोसेस करून, पॅश्चराईज करून आपण ते मिल्क निर्जंतुक करून आपण ते बाळांना त्या प्रोव्हाइड करतो.
घेताना बाबा आपण त्याचे योग्य घटक आहे की नाही ते बघतो. ॲनालायझर आहे आपल्याकडे, ते जर योग्य असलं देण्यालायक तरच देतो.